ठाण्यातील कोपरी परिसरातही बर्ड फ्लूचा शिरकाव झाल्याने प्रशासनाची डोकेदुखी वाढली आहे. कोपरी परिसरात देशी प्रजातीतील कोंबडी, टर्की कोंबडी यांचा 14 जानेवारीला मृत्यू झाला होता. कोंबड्यांचा मृत्यू बर्ड फ्लूने झाल्याचा अहवाल राज्य शासनाच्या पशुसंवर्धन विभागाकडून ठाणे महापालिकेला प्राप्त झाला. त्यामुळे कोपरीमधील चिकन आणि मटणाची दुकाने पुढील आदेश येईपर्यंत बंद ठेवण्याचे आदेश पालिका प्रशासनाकडून देण्यात आले आहे. ठाण्याचे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्या शासकीय निवासस्थानात पाळलेल्या कोंबड्यांना बर्ड फ्लूची लागण झाल्याने खळबळ उडाली होती. या रोगाचा प्रसार जिल्ह्यात इतर ठिकाणी होऊ नये म्हणून जिल्हा प्रशासनाने पावले उचलले आहे. दरम्यान बर्ड फ्लू आजाराने कोपरी परिसरातही शिरकाव केल्याने मांसाहार खाणाऱ्या खवय्यांची अडचण झाली आहे. कोपरी परिसरात देशी प्रजातीतील कोंबडी आणि टर्की कोंबडी यांचा 14 जानेवारीला मृत्यू झाला होता. कोंबड्यांचा मृत्यू बर्ड फ्लूने झाल्याचा अहवाल पशुसंवर्धन विभागाकडून ठाणे महापालिकेला प्राप्त झाल्यानंतर जिल्हा प्रशासनाची धावपळ वाढली आहे. या पार्श्वभूमीवर कोपरी परिसरात सुरक्षिततेचा उपाय म्हणून कोंबडी आणि मटण विक्रीला बंदी करण्यात आली असून शहरात बर्ड फ्लूचा प्रादुर्भाव वाढत असल्याचे पत्र ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाने मनपाला पाठवले आहे. बर्ड फ्लूच्या अनुषंगाने ठाणे महापालिकेने कळवा रुग्णालय येथे विशेष कक्ष बनवून सज्ज केले होते. बर्ड फ्लू रोगाच्या पार्श्वभूमीवर महापालिकेची आरोग्य यंत्रणा सतर्क झाली होती. त्यानुसार यावर उपाययोजना आखण्यात आल्या होत्या. यात कळवा येथील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात विशेष कक्ष सज्ज ठेवण्यात आला होता. तसेच पुरेसे औषधसाठा, डॉक्टरांसह इतर पथक देखील सज्ज झाली होती. रुग्णालयात एकूण 19 बेड सज्ज ठेवण्यात आले होते. त्यातील 15 साधे तर 4 ICUचे बेड आहेत. तसेच डॉक्टर आणि परिचारिका यांचे पथकही तयार ठेवण्यात आले होते. पशुसंवर्धन विभागाच्या उपायुक्त यांच्या अध्यक्षतेखाली एव्हियन इन्फ्लुएन्झा कंट्रोल मार्गदर्शन तत्व जाहीर करण्यात आले आहेत. त्याचप्रमाणे पॉझिटिव्ह सापडलेल्या पक्ष्यांच्या ठिकाणापासून 1 किलोमीटर क्षेत्रात सर्वच चिकन व अंडी विक्री दुकाने जिल्हाधिकारी व दंडाधिकारी यांच्या आदेशानुसार बंद करण्यात आलेली आहे. तसेच मांस विक्री करणाऱ्यांना स्वच्छता बाळगण्याबाबत आदेश देण्यात आलेले आहेत. पशुसंवर्धन विभाग तसेच ठाणे महापालिकेच्या पशुवैद्यकीय विभाग, कोंडवाडा विभाग व सार्वजनिक आरोग्य विभागामधील कर्मचाऱ्यांचे भरारी पथक तयार करण्यात आले आहे. हे पथक जिल्ह्यात अनेक ठिकाणी सर्वेक्षण करणार असून बाधित क्षेत्रात बाधित मांस दुकानांमध्ये कोंबड्या विक्रीसाठी येणार नाही यावर नजर बारकाईने ठेवणार आहेत.